श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. हा सण हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ घेऊन तिळगुळ एकमेकांना देऊन नात्यातील प्रेम गोडवा वाढवण्याची ही जी प्रथा आहे तर ती ही लोक आजही आनंदाने पाळतात किंवा जपतात. संक्रांतीला पतंग उडवले जातात. रामाचा ओसा राम मंदिरात जाऊन केला जातो. त्यामुळे प्रत्येक सुवासिनी महिला या सणाची अगदी आतुरतेने वाट पाहत असते, कारण की हा जो सण आहे तर तो सुवासिनी महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी प्रत्येक सुवासिनी महिला या दिवशी सुगडाचं पूजन करत असते. आणि ही 2026मधील संक्रांतीची जी संपूर्ण माहिती आहे, संक्रांती कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी किंवा बांगड्या घालायच्या आहेत, कोणते 5 शुभ रंग आहेत, संक्रांतीचा वाण काय, वस्तू काय, वस्त्र काय आणि या संक्रांतीच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, त्यासोबतच या आपल्याला कोणत्या ज्या रंगाच्या साड्या आहेत तर त्या चुकूनही या दिवशी परिधान करायच्या नाहीत, याविषयीची संपूर्ण जी माहिती आहे तर ती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण की प्रत्येक सुवासिनी महिला जी आहे तर ती या सणाची अगदी आतुरतेने वाट पाहत असते. अगदी काटोकाट आपले जे नियम आहेत तर ते पाळून हा संक्रांतीचा सण जो आहे तर तो प्रत्येक सुवासिनी महिला साजरी करत असते ही संक्रांती नियम पाळून. आणि याविषयीचीच माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे प्रत्येकानं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि चॅनेलवर नवीन आला असाल, चॅनेलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील शेअर करा, म्हणजे याविषयीची माहिती तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि संक्रांती कशावर आलेली आहे, कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या नाहीत हे त्यांनासुद्धा माहिती होईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. तर बघा, हा जो मकर संक्रांतीचा सण आहे तर तो बऱ्याच भागांमध्ये संक्रांती या नावानं सुद्धा ओळखला जातो. हा सण धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. धार्मिक दृष्टीनं या सणाला खूप विशेष असं महत्त्व देखील दिलं जातं. तर हा सण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करत असतो, म्हणजे प्रवेश करत असतो आणि त्याचा परिणाम जो आहे तर तो शुभ आणि अशुभ असा 12 राशींवर होत असतो आणि त्यामुळे ज्योतिषशास्त्रात देखील या संक्रांतीला विशेष असं महत्त्व दिलं जातं. हा सण संपूर्ण भारतात विविध प्रांतामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. महाराष्ट्रात तिळगुळ वाटण्याची प्रथा आहे आणि शिवाय या दिवशी सूर्यनारायणाची पूजा देखील केली जाते. यंदा 2026मध्ये मकरसंक्रांती ही बुधवारी 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे आणि 13 जानेवारीला भोगी जी आहे तर ती साजरी होणार आहे. तर या भोगीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी देव असतात, घरामधील देवांना किंवा इतर देवांना आपण खेंगट भाकरीचा म्हणजेच बाजरीची भाकरी आणि खेंगटाची भाजी याचा नैवेद्य दाखवत असतो आणि यालाच भोगी असं म्हटलं जातं. सर्व भाज्या ज्या आहेत तर ते एकत्र करून याची भाजी बनवली जाते आणि तीळ लावून बाजरीची भाकरी जी आहे तर ती देवांना नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते आणि आपण सुद्धा ही जी बाजरीची भाकरी आहे, खेंगट आहे तर ते खात असतो. तर बघा, थंडीमध्येच ही जी बाजरीची भाकरी आहे तर ती खाल्ली जाते, कारण की या मकर संक्रांतीला बाजरीच्या भाकरीला विशेष असं महत्त्व दिलं जातं, कारण की या बाजरीनं बघा जी आपल्या शरीरामध्ये आहे तर ती ऊब निर्माण करण्याचं जे काम आहे तर ती करत असते, पचनास हलकी असते, म्हणून बाजरीची भाकरी याच्याबरोबर खाल्ली जात असते. तर 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी भोगी आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 जानेवारीला बुधवारी संक्रांती ही जी आहे तर ती आलेली आहे. तर या संक्रांतीची जो पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो बुधवारी 14 जानेवारीला दुपारी 2:49 सुरू होत आहे हा शुभ मुहूर्त आणि तो संध्याकाळी 5:45 असणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजतात. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी लवकर उठावं, स्वच्छ स्नान करावं, आपलं घर स्वच्छ करावं आणि नंतर सूर्याला अर्घ द्यावं. या एकाच दिवशी महिला काळ्या रंगाची कपडे परिधान करून पूजा करू शकतात.
या दिवशी आपण 5 सुगड खरेदी करून आपल्या घरामध्ये आणत असतो. आपल्या देवघरामध्ये या 5 सुगडाचं पूजन करत असतो. या सुगडांना लाल धागा आपल्याला बांधायचा आहे. आणल्यानंतरनं हळदी कुंकू लावावं. या सुगडामध्ये गव्हाच्या ओंब्या, गाजर, बोरे, शेंगा, वांगे, हरभरा इत्यादी ज्या वस्तू आहेत तर त्या भरून ठेवल्या जातात आणि तिळगूळ ठेवला जातो आणि याची देखील पूजा केली जाते. तर याच्यातील एक सुगड आपण तुळशीजवळ ठेवत असतो. त्यासोबतच एक देवघरामध्ये ठेवावं. त्यानंतरनं राम मंदिरामध्ये जाऊन तिथं रामाचा ओवसा करावा. तिथं राम मंदिरामध्ये एक सुगड ठेवावं आणि त्यातील एक सुगड कोणत्याही सुवासनीला ओवसा देताना द्यावं. अशा प्रकारे सुवासनी महिला ज्या आहेत तर त्या पूजा करत असतात. आता बघा, प्रत्येक भागामधली पूजा करण्याची वेळ एक असू शकते, परंतु प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची जी पद्धती आहे तर ती वेगवेगळी असू शकते. तर या दिवशी आपल्या घरामध्ये तिळाची पोळी किंवा पुरणपोळी हा गोडाधोडाचा पदार्थ केला जातो. सुगडांना, घरातील देवांना याचा नैवेद्य दाखवला जातो. मकर संक्रांतीची एक पौराणिक कथासुद्धा आपल्याकडे प्रचलित आहे किंवा एक पौराणिक कथा देखील आहे, त्यामागे काही शास्त्र आहे असं मानलं जातं. असं मानलं जातं की बघा, या दिवशी म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये शनिदेव आपल्या पुत्राला कधीही भेट देत नाहीत, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपल्या पुत्राला भेटण्यासाठी म्हणजेच मुलाला भेटण्यासाठी जे सूर्यदेव आहेत तर ते त्यांच्या घरी जात असतात आणि हा जो दिवस आहे तर तो मकर संक्रांती म्हणून ओळखला जातो. शनिदेव हे मकर राशीचे देव असल्याने हा दिवस मकर संक्रांती म्हणून साजरा केला जातो. आणि दुसरी पौराणिक कथा अशी आहे म्हणजे की देवीनं शंकरासुराचा या दिवशी वध केला आणि म्हणून हा दिवस मकर संक्रांती म्हणून ओळखला जातो किंवा संक्रांती म्हणून ओळखला जातो. तसेच या संक्रांतीच्या नंतरचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अशी मान्यता आहे की किंक्रासुराचा देवीनं वध केला म्हणून ही किंक्रांती म्हणून जो दिवस आहे तर तो ओळखला जातो संक्रांतीच्या नंतरचा. या दिवशी कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. या दिवशी लहान मुलांचं बोहराणं जे आहे तर ते केलं जातं. मेवा मिठाई किंवा चॉकलेट बिस्किटं यांना आपल्या मुलांना अंघोळ घातली जाते. अशा हे जे आहे तर ते किंक्रांतीच्या दिवशी केलं जातं. या दिवशी महिलांनी कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणत्या रंगाची साडी घालावी, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात किंवा बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या भराव्यात, कोणत्या रंगाच्या बांगड्या भरू नयेत, घालू नयेत, तर कोणते नियम पाळावेत. तर बघा, 2026मध्ये संक्रांती ही बुधवारी 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत संक्रमण करतो किंवा प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो आणि या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. म्हणजेच बघा, या दिवसापासून म्हणजे संक्रांतीनंतरनं दिवस हा मोठा होतो आणि रात्र लहान होते आणि याच्या अगोदर दिवस हा मोठा लहान असतो आणि रात्र ही मोठी असते आणि संक्रांतीपासून दिवस हा छोटा होत जातो. आणि या संक्रांतीचं बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप असं महत्त्व आहे आणि या शुभ दिवशी असा हा मकर संक्रांतीचा सण साजरा होत असतो. संक्रांतीला स्नान, दान याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी दान केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. हा सण नात्यातील गोडवा वाढवण्याचं काम करतो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिलं जातं. मग हा एक सौभाग्याचा सुवासनीचा सण मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगवेगळं महत्त्व आहे. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग आपल्यावरती सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात तर काही रंग नकारात्मक. काही रंग अशुभ मानले जातात तर काही रंग शुभ मानले जातात, तर काही नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. आपल्या हिंदू धर्मात काही रंगांना विशेष महत्त्व दिलं जातं. ते देवकार्यामध्ये वापरणं किंवा परिधान करणं खूप शुभ मानलं जातं. त्यामध्ये पहिला रंग म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा लग्न झालेल्या विवाहित महिला आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, कारण की यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभतं, अखंड सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते असं मानलं जातं. त्याचबरोबर हिरवा रंग हा आपल्या निसर्गाशी संबंधित आहे. यामुळे आपल्याला एक वेगळीच ऊर्जा मिळत असते, मन प्रसन्न होते. त्यामुळे शास्त्रातसुद्धा याला खूप महत्त्व आहे. आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना हिरव्या रंगाची साडी किंवा ब्लाऊज पीस घेत असतो, हिरव्या रंगाच्या बांगड्या घेतो आणि त्यामुळेच हिरव्या रंगाची साडी देखील या दिवशी परिधान करणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्ही आवर्जून या संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी परिधान करावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. लाल रंग कोणत्याही पूजेत वापरला जातो. लाल रंग माता लक्ष्मीचा प्रिय रंग आहे आणि कुंकू हे सुद्धा सौभाग्याचं जे खूण आहे तर ती सुद्धा लाल असते, म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल असतं. आणि आपल्या हिंदू धर्मात हळदी कुंकाला तर खूप विशेष महत्त्व आहे. याशिवाय कोणतीही पूजा शुभकार्य अपूर्ण मानलं जातं. हा रंग आपल्यामध्ये उत्साह, आनंद, धैर्यशीलता प्रदान करत असतो आपल्याला. त्यामुळं तुम्ही शक्य असेल तर या संक्रांतीला लाल रंगाची साडी परिधान करू शकता. त्याचबरोबर केशरी रंग हा सूर्याचा म्हणजे बघा सूर्योदयाचा, सूर्यास्ताचा प्रतीक मानला जातो. हा सूर्याचा रंग आहे. केशरी रंग हा ज्ञान, शुद्धतेचं प्रतीक आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये हा रंग जो आहे तर तो आनंद देण्याचं काम करत असतो. महाभारतामध्ये बघा अर्जुनाच्या रथाचं जेव्हा सारथ्य भगवान श्रीकृष्ण करतात त्यावेळी त्यांच्या रथाला केशरी भगव्या रंगाची पताका असते. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि विजयाचे प्रतीक देखील मानला जातो. केशरी रंग हा दैवी शक्तीचं प्रतीकसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही या रंगाची साडी आवर्जून घालावी. काळा रंग तर बघा संक्रांतीमध्ये फक्त काळ्या रंगाची कपडे घातले जातात, कारण हा रंग आपल्या शरीराला ऊब देण्याचं काम करतो. थंडीमध्ये काळा रंग उष्णता धरून ठेवण्याचं काम करतो. आणि या संक्रांतीला असा एकच रंग म्हणजे ही संक्रांती असा एक सण आहे की आपण या दिवशी आवर्जून काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू शकतो. हा रंग अतिशय म्हणजे संक्रांतीला शुभ मानला जातो. या थंडीमध्ये बघा काळा रंगाचे जे धागे असतात तर ते उष्णता धरून ठेवण्याचं काम करत असतात. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाची साडीसुद्धा या दिवशी परिधान करू शकता. त्यासोबतच बघा आपण या संक्रांतीला हिरवा रंग, लाल रंग किंवा केशरी, गुलाबी या रंगाचे कपडे घालू शकतो. हे 5 रंग खूप शुभ रंग आहेत, त्यामुळे तुम्ही या संक्रांतीला या 5 रंगाच्या साड्या आवर्जून घालू शकता. तर यंदा संक्रांतीला या रंगाची साडी चुकूनही आपल्याला घालायची नाही. या रंगाच्या बांगड्यासुद्धा चुकूनही आपल्याला घालायच्या नाहीत. आणि ते म्हणजे पिवळा रंग. या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत, कारण की यंदा संक्रांतीने पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत, त्यामुळे या रंगाची साडी आपण वर्ज्य करायची आहे. त्या रंगाची साडी आपण चुकूनही परिधान करायची नाही. जी देवी रंग परिधान करत असते तर तो आपण रंग परिधान करायचा नसतो किंवा या रंगाच्या कोणत्याही वस्तू या दिवशी वापरायच्या नसतात, हे आपल्या धर्मशास्त्रात सांगितले आहे. तर यंदा संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. देवीनं पिवळ्या रंगाची साडी परिधान केली आहे, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही या दिवशी घालायच्या नाहीत. तर हे 5 शुभ रंग आहेत आणि.